श्री गणेशाय नमः. अनंतकोटी ब्रह्मांडनायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचितानंद अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार यतिवर्य स्वामी राजाय नमो नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, तुमचे श्री स्वामी समर्थ संदेश या भक्तिमय चॅनलवर स्वागत आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरू शकतो. जर तुम्ही पुढील काही मिनिटे या संदेशाला ऐकत राहिलात तर तुमच्यावरील आणि तुमच्या कुटुंबावरील अटळ संकट टाळणारे आशीर्वाद स्वामींकडून प्राप्त होतील. या विराट स्वरूपात स्वामी तुमच्या पुढे आले आहेत, तेव्हा नतमस्तक व्हा आणि देवाला ती प्रार्थना करा, हे स्वामीराया, माझ्या हातून जे काही कर्म घडत आहे त्यात शुभ कर्म होऊ द्या. माझ्या हातून जे काही चांगले कर्म करून घेत आहात त्यासाठी मी तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद देतो. हे प्रभू, हे परमेश्वरा, तुम्ही अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहात. तुम्हीच जगाचे करता आणि करविता आहात. तुमच्या ठाई सर्व शक्ती विराजमान आहेत. हे भगवंता, हे परमेश्वरा, माझा तुम्हाला कोटी कोटी नमन असो. आज माझ्याकडून ज्या काही चुका झाल्या असतील त्यासाठी मी तुम्हाला क्षमा मागतो. तुम्ही जगाची आई आहात, तेव्हा माझ्यावर कृपा करा. माझ्या चुकांना क्षमादान द्या आणि माझ्यावर कृपादृष्टीने आनंदाचा वर्षाव करा. आज मी तुमच्यापुढे येऊन तुमची प्रार्थना करत आहे. माझी प्रार्थना स्वीकार करा. मी तुम्ही घडवत असलेल्या प्रत्येक बदलासाठी, परिवर्तनासाठी सज्ज आहे. तुम्ही जे काही माझ्या मार्गात द्याल ते स्वीकारण्याची माझी तयारी आहे. देवा, तुम्ही माझ्यावर कृपाळू दृष्टीने आशीर्वादांचा वर्षाव करावा. माझ्याकडून केलेल्या प्रत्येक कार्यात मी यशस्वी व्हावे असा आशीर्वाद प्राप्त करून द्यावा.
आज माझी विनंती आणि प्रार्थना तुमच्या चरणी मी रुजू करते. आज जी काही सेवा मी केली आहे मी तुमच्या चरणी रुजू करते. देवा, ती मान्य करा. श्री स्वामी समर्था, श्री स्वामी समर्था, श्री स्वामी समर्था. याप्रमाणे प्रार्थना एकदा स्वामींना करून बघा. तुमच्या मनातील ते सर्व काही भीती, भय नाश पावेल आणि तुम्ही सुखाच्या मार्गावर पुढे चालू लागाल. जर तुम्ही ही प्रार्थना केली तर तुमच्या अनेक समस्यांतून तुम्हाला मार्ग सापडेल. स्वामी तो नक्कीच तुम्हाला देतील. स्वामी दयाळू आणि कृपेची सावली आहेत. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेवणाऱ्या माझ्या प्रत्येक भक्ताला मी तारत आहे. जेव्हा तुम्ही तारक मंत्र म्हणता तेव्हा मी त्याचा हात धरला आहे, बोट धरला आहे. तेव्हा आता भिण्याचे काहीही कारण उरत नाही. माझ्या प्रिय बाळा, माझा हा संदेश तुझ्यापर्यंत येणे म्हणजे काही नुसतं योगायोग नाही, तर मी घडवून आणलेला योग आहे, जो दिव्य आहे, पवित्र आहे. माझा संदेश, माझे बोल तुझ्यापर्यंत पोहोचणे म्हणजे तुझ्या भाग्यात चमत्कार घडणार आहे. त्यासाठीच तू तयार केल्या जात आहे. तुझी प्रार्थना स्वीकार करणे, तुझ्यासाठी मार्ग तयार करणे, तुझ्या मार्गातील अडथळे दूर करणे, हेच माझे आशीर्वादाच्या रूपात तुला चमत्कार प्राप्त होणार आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. प्रत्येक कर्मात यशस्वी होशील. पुढे जा, कारण ते कर्म तुझ्यासाठी आहेत आणि ते कर, त्यांचा कंटाळा करू नकोस. कधीही कुणाला उणे दुणे बोलू नकोस. कधीही कुणाचा अपमान होईल अशा वागणुकीने वागू नकोस. माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी, तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी आज इथे विराट रूपात उपस्थित आहे. जो कोणी नतमस्तक होऊन या सर्व सृष्टीतील या विराट रूपाला नतमस्तक होईल, त्याच्या इच्छा या 24 तासातच काय, पण काही क्षणात देखील पूर्ण होऊ शकतील. तुमच्या वेदना, तुमचे त्रास आणि तुम्हाला असलेल्या सर्व काही समस्यांचे निराकरण करणारा हा माझा संदेश, माझे बोल ज्या क्षणाला तुम्ही ऐकत असाल त्या क्षणाला माझी कृपा प्राप्त करणारे कित्येक बाळ असतील, जे माझा अनुभव करतील, जे माझे दर्शन करतील, त्यांना माझे दर्शन पावन होईल, कारण मी आज त्यांच्यापुढे या विराट अनंत रूपात आलो आहे.
माझ्यातूनच सर्व काही निर्माण झाले आहे आणि माझ्यातच ते सर्व काही आहे जे तुम्ही इतरत्र शोधत आहात. या सृष्टीतील प्रत्येक गोष्टीत माझेच अस्तित्व आहे आणि या प्रत्येक गोष्टीचे अस्तित्व माझ्यात आहे. माझ्यात लीन व्हा, माझे नामस्मरण करा, कारण मी तुमचा देव आहे. मीच भगवंत आहे, मीच परमेश्वर आहे. हम गया नहीं जिंदा है या वचनावर जो कोणी विश्वास ठेवेल त्याला कधीही अंधारातून चालण्याची आवश्यकता देखील पडणार नाही. त्याच्यासाठी माझा दिव्य प्रकाश येऊन त्याचे जीवन उज्ज्वल करेल. तो ज्या ज्या ठिकाणी त्याच्या मुलाबाळांची, त्याच्या कुटुंबातील सदस्यांची चिंता करत आहे, लवकरच मी त्या चिंता आशीर्वादाने, चमत्काराने दूर करणार आहे. तुम्ही फक्त विश्वास ठेवा. जर तुम्हीही स्वामी भक्त आहात, स्वामींच्या शक्तीवर, विराट रूपावर तुमचाही विश्वास आहे, जे अनंत स्वरूप आज तुमच्या पुढे आहे, त्यातील प्रत्येक भगवंतावर तुमचा विश्वास आणि श्रद्धा असेल तर आत्ताच कमेंट्समध्ये अनंत रूपाय नमो नमः असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊलीचे हे अनंत रूप पाहिल्यावर प्रत्येक भक्त भारावून जाईल, कारण त्याच्या मनातली ती प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा हा पवित्र संदेश जेव्हा ते ऐकत असतील तेव्हा देवाचे विराट रूप त्याच्यासाठी कार्य करत आहेत, मार्ग तयार करत आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अनुभव येऊ लागेल. तुमच्या इच्छाशक्तीने तुम्ही आज जे काही स्वामींना मागाल ते पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला मिळू लागतील. या अनंत रूपाला कोटी कोटी नमन असे लिहायला विसरू नका. अनंत रूपात स्वामी दर्शन देत आहेत. जेव्हा भक्त देवाला कोणत्या रूपात पाहू इच्छितो तेव्हा सर्वाधिक इच्छा असलेले दर्शन म्हणजे हे विराट रूप आहे. भगवंतानी हे रूप तुमच्यासाठीच, प्रत्येकासाठीच दिले आहे, कारण यात प्रत्येक ठिकाणी देवाच्या एकूण एक अवयवात दिव्य शक्ती आणि दिव्य परमेश्वर आहे. जेव्हा तुम्ही निरखून पाहाल तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचे अनुभव येऊ लागतील. या ब्रह्मांडातली प्रत्येक शक्ती स्वामीत आहे. स्वामींचे हे अनंत रूप पाहताच मन या दर्शनासाठी आतुर होते. या भगवंताच्या अनंत रूपाला कोटी कोटी नमन असो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.